नरडाणा भूखंड प्रकरणात एकही आरोपीस अटक न केल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षकांना कोर्टाची नोटीस. एम आय डी सी भूखंड घोटाळा व कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार अपहार प्रकरणात शिंदखेडा न्यायालयाने नरडाणा एम आय डी सी भूखंड घोटाळा व कोट्यवधी रुपयांच्या गैरव्यवहार अपहार प्रकरणात शिंदखेडा न्यायालयाने तपासी अधिकारी तथा एल सी बी शाखेचे पोलीस निरीक्षकांना कारणे दाखवा नोटीस जारी केली. गुन्हा दाखल होऊन पाच महिने लोटले तरी देखील प्रकरणात एकाही आरोपीला अटक झालेली नाही, म्हणून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकांना कोर्टाने नोटीस जारी केली आहे. या प्रकरणात शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावाजवळील एम आय डी सी असून या एम आय डी सीत खाजगी उद्योजक आणि एम आय डी सीमधील तत्कालीन प्रादेशिक अधिकारी व अन्य कर्मचारी तसेच पुणे येथील इंडियन बँकेचे व्यवस्थापक मंडळ तसेच बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमताने बनावट दस्त तयार केले व त्यात बेकायदेशीररित्या M I D C Nardana येथील शासकीय भूखंड मिळवला. त्यानंतर प्रत्यक्षात शासकीय भूखंडावर मंजूर झालेला उद्योग उभारणे आवश्यक होते, मात्र तेथे कोणत्याही प्रकारचा उद्योग उभारला गेला नाही नाही तेथून कोणत्याही प्रकारचे उत्पादन न घेता केवळ उद्योग उभारणी व उत्पादनाचा दिखावा करण्यात आला. याद्वारे शासनाची फसवणूक कटकारस्थान करून शासकीय भूखंडाच्या मूल्यांकनापेक्षा अधिक पटीने कोट्यवधी रुपयांचे कर्ज शासकीय भूखंडच तारण ठेवून लाटले. त्यामुळे या गैरव्यवहार प्रकरणी ॲडव्होकेट सी जे सूर्यवंशी, ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी न्यायालयात दाद मागितली. त्यानुसार या ठिकाणी एकूण एकतीस आरोपींविरोधात भारतीय न्याय संहितानुसार वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच महिने उलटून तपासात प्रगती नसल्याने या संदर्भात ॲडव्होकेट कृष्णा मोरे, ॲडव्होकेट सी जे सूर्यवंशी यांनी शिंदखेडा न्यायालयात दाद मागितली. तर या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकांना कोर्टाने नोटीस बजावली आहे. तर याबाबत तो शिलगाव रे बंद करते रे. तर याबाबत कोर्टाने बजावलेल्या नोटिसावर पोलीस अधीक्षक अथवा पोलीस प्रशासन कितपत लक्ष देते याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून आहे.